नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज झटपट पण एकदम अशी खास ओला नारळ आणि रवा वापरून खीर करून दाखवते. ही खीर सणवार, उपवास किंवा कुठल्याही प्रसंगाला अगदी परफेक्ट लागते.
खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 चमचा रवा, अर्धा कप किसलेला ओला नारळ, अर्धा लिटर दूध, 1 वाटी साखर, काही ड्रायफ्रूट्स आणि 1 चमचा तूप. सर्वप्रथम एक कढई गरम करून त्यात रवा टाका. हलक्या आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि छानसा असा खमंग वास येईपर्यंत रव्याला आपल्याला भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, रवा जळता कामा नये, यासाठी सतत हलवत राहणं गरजेचं आहे. रवा भाजून झाला की त्याच कढईत आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचेत आणि ड्रायफ्रूटही आपल्याला 2 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचेत. ड्रायफ्रूट आणि रवा परतला की त्यात 1 चमचा तूप घालून 1 मिनिट परतवून घ्या. आता यामध्ये आपल्याला मगाशी जो आपण ओला नारळ किसून ठेवला होता तो घालायचा आहे. ओला नारळ घातल्यानंतर आपल्याला रव्याबरोबर त्याला नीट एकजीव होईपर्यंत 2 मिनिटे हलक्या आचेवर परतवून घ्यायचं आहे. यामुळे खिरीला एकदम वेगळा आणि छानसा स्वाद येतो. नारळ व्यवस्थित 2 मिनिट परतला आणि त्याला गुलाबी रंग आला की यात हळूहळू गरम दूध टाकत राहायचे. आपण दूध साईडला गरम करायला ठेवलं होतं, ते दूध आपल्याला आता टाकत राहायचे आणि सतत ढवळत राहायचे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. सुरुवातीला मिश्रण पातळ वाटेल, पण हळूहळू रवा आणि नारळ दूध शोषून घेतात आणि खीर घट्ट होत जाते. खीर अर्धवट शिजली म्हणजे त्याला 2 उकळ्या आल्या की त्यात साखर टाका. साखर घातल्यावर खीर थोडी पातळ होते, म्हणून अजून थोडं उकळून घ्या. आता त्यात आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केशराचे धागे टाकले तरी चालतील. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे. इलायचीने आपल्या खिरीला एकदम मस्त असा स्वाद आणि येतो. खीर छान घट्टसर झाली की गॅस बंद करा. खीर गारसर झाली की अजून चवदार लागते. हवी तर अजून थोडं ड्रायफ्रूट वरून सजवायला वापरा. एवढं सोपं आहे नारळ आणि रव्याची खास खीर. मित्रांनो, ही ओला नारळ आणि रव्याची खीर करून बघा, तुम्हालाही आणि तुमच्या कुटुंबियांनाही नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा.